Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. भडगाव शहरात मोहर्रमचा पारंपरिक उत्सव यंदाही श्रद्धा, भक्ती आणि उत्साहाच्या वातावरणात मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. हा सण हिंदू मुस्लिम बांधव एकत्रपणे मोठ्या उत्साहात साजरा करतात. गेल्या 150 ते 200 वर्षांची ऐतिहासिक परंपरा जपत यावर्षीही सर्वधर्मीय नागरिकांनी एकत्रित येत सामाजिक ऐक्याचा संदेश दिला. या उत्सवात RR Patil यांच्या घरून निघणाऱ्या मोहर्रमच्या प्रमुख आस्थानांचे विशेष आकर्षण होते. गेली 7 दशके पाटील कुटुंब ही परंपरा जपत असून यंदा ही मिरवणूक ढोल, ताशा, बँड पथक आणि देखण्या सजावटीसह शहरभर काढण्यात आली. नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी होत उत्सवाची शोभा वाढवली. उत्सवाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण शहरात शांती, सुव्यवस्था आणि सलोख्याचं वातावरण अनुभवायला मिळालं. पोलीस प्रशासन आणि स्वयंसेवकांनी संयमानं आणि काटेकोरपणे सुरक्षेची व्यवस्था सांभाळली. भडगावसाठी मोहर्रम हा केवळ धार्मिक उत्सव नसून सामाजिक एकतेचं प्रतीक आहे. विविध समाज घटकांचा सक्रिय सहभाग, अनुशासित मिरवणूक आणि परंपरेबद्दलचा अभिमान यामुळे मोहर्रम उत्सव भडगावच्या सामाजिक सांस्कृतिक जीवनातील एक अविभाज्य सोहळा ठरला. भास्कर शार्दुल, Daksh Police News, भडगाव.